जुने सिडको, 18 जुलै 2025. श्रीकृष्ण मंदिर चौक परिसरातील काँक्रिटीकरण कामाचे भूमिपूजन संपन्न. जुने सिडको नाशिक येथील श्रीकृष्णा मंदिर चौक परिसरातील काँक्रिटीकरण कामाचा भूमिपूजन सोहळा उत्साहात पार पडला. शिवसेना महानगर प्रमुख माननीय प्रवीण बंटी तिदमे यांच्या सततच्या पाठपुराव्यामुळे हे काम मंजूर झाले. भूमिपूजनाचा कार्यक्रम पूर्ण जोशात आणि नागरिकांच्या उत्स्फूर्त उपस्थितीत पार पडला. या भूमिपूजन सोहळ्यास माननीय उपमुख्यमंत्री तथा शिवसेना मुख्य नेते माननीय एकनाथजी शिंदेसाहेब, खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदेसाहेब, शालेय शिक्षणमंत्री माननीय दादाजी भुसेसाहेब, शिवसेना सचिव भाऊसाहेब चौधरी, रामजी रेपाळेसाहेब यांचे विशेष सहकार्य लाभले. यावेळी शिवसेना पदाधिकारी, स्थानिक नागरिकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून कार्यक्रम यशस्वी केला. तसेच श्रीकृष्ण ज्येष्ठ संघटना, जय बजरंग युवक मंडळ यांच्या वतीनं प्रवीण बंटी तिदमे यांचे आभार मानून सन्मान करण्यात आला.